तुमच्या ह्या मुलीला अगदी कशाचेही वळण नाही. चार चौघात न्यायचीसुद्धा लाज वाटते मला. मी तिला नांदवणार नाही म्हणजे नाही. अजय रागारागाने बोलत होता. स्वाती मात्र त्या बैठकीत एका कोपऱ्यात भीतीने थरथरत उभी होती. तिची आई तिला सावरत होती, पण मनाने स्वातीची आई देखील खूप घाबरली होती. फक्त त्यांना भीती चेहऱ्यावर दिसू द्यायची नव्हती म्हणून उसनं उसासा आणून स्वातीला धीर देत होती. त्या बैठकीत स्वाती आणि अजयच्या घरची मंडळी आपापले मुद्दे मुद्दे मांडत होते. अजयच्या घरच्यांनी सुद्धा त्याला स्वातीला पुन्हा नांदवायला नेण्याची विनंती केली, पण अजय मात्र त्याच्या निर्णयावर ठाम होता. दोन्ही पक्षातील व्यक्तींच्या चर्चेचा काहीच निकष लागत नव्हता. शेवटी स्वातीचे वडील मोठ्या निर्धाराने उभे राहिले आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला जर स्वातीला वागवायचे नाही तर मी सुद्धा नेहमीप्रमाणे जबरदस्तीने तुम्हाला तिला घेऊन जायला सांगणार नाही. तुम्हाला जर घटस्फोट हवा असेल तर आम्ही घटस्फोट द्यायला तयार आहोत. हे ऐकताच बैठकीत सर्वत्र शांतता पसरली. सर्वजण स्वातीच्या वडिलांच्या तोंडाकडे पाहत होते. जो अजय आत्तापर्यंत सर्वांशी बोलत होता तो सुद्धा गप्प झाला. कालपर्यंत पोरीला नांदवा म्हणून त्यांच्या पाया पडणारे त्याचे सासरेबुवा आज अचानक घटस्फोट द्यायला तयार झाले होते. अजयच्या तर मनाचेच झाले होते. पण हे सर्व इतक्या सहजपणे व्हावे असे त्याला मुळीच वाटतले वाटले नव्हते. त्याला वाटले होते की मुलीकडील सर्व मंडळी त्याला विनवण्या करतील, स्वाती त्याचे पाय धरून त्याला नांदवण्याची भीक मागेल आणि तो त्या सर्वांचा येथे अपमान करून तिला घटस्फोट देईल. पण स्वातीचे वडील लवकरच घटस्फोट द्यायला तयार झाले आणि अजयला जास्त काही बोलताच आले नाही. शेवटी लग्नात मुलीला जे स्त्रीधन आले होते दिले होते ते परत देऊन घटस्फोट घेण्याचा सर्वानुमते ठरले आणि उभय पक्षांची बैठक संपली. स्वातीला या सर्वांवर विश्वासच बसत नव्हता. ती बराच वेळ कुणाशी काहीच बोलली नाही. घरात कोणीच एकमेकांशी बोलत नव्हते. स्वातीचे वडील मात्र भूतकाळाच्या विचारात गढून गेले. स्वातीचे नुकतेच ग्रॅज्युएशन पूर्ण झाले होते. लहानपणापासूनच ती अभ्यासात खूप हुशार होती. नाकी डोळी देखणी, फक्त रंगाने थोडी सावळी होती.
लहानपणीपासूनच तिचे स्वप्न होते खूप शिकून अधिकारी व्हायचे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता यावा म्हणून बारावीला चांगले मार्क्स मिळवून तिने कला शाखेत प्रवेश घेतला. स्वातीच्या वडिलांना आधीपासूनच स्वातीचे फार कौतुक होते. पण एके दिवशी अचानक अजयचे वडील स्वातीच्या घरी आले आणि त्यांनी अजयसाठी स्वातीला मागणी घातली. सुरुवातीला स्वातीच्या वडिलांनी नकारच दिला, पण अजयच्या वडिलांनी त्यांना स्वातीच्या पुढील अभ्यासासाठी आम्ही तिला मनापासून सहकार्य करू आणि तिला मुलीप्रमाणे सांभाळू असा शब्द दिल्याने स्वातीच्या वडिलांनी ह्या लग्नासाठी होकार दिला. अजय तसा चांगला मुलगा वाटला त्यांना. तो सुद्धा आधी गावातच शिकला होता. मात्र पुढील शिक्षणासाठी तो पुण्याला गेला आणि तिथे शिकून चांगली नोकरी करू लागला होता. त्यामुळे तो स्वातीच्या शिक्षणाला नक्कीच महत्त्व देईल असे तिच्या वडिलांना वाटले होते. स्वातीच्या वडिलांनी स्वातीला अजयच्या स्थळाबद्दल सांगितले, पण स्वातीला एवढ्यात लग्नाचा विचारही करायचा नव्हता. पण तिच्या वडिलांची खूप इच्छा होती की ह्या दोघांचे लग्न व्हावे. शेवटी वडिलांच्या इच्छेखातर स्वाती लग्नाला तयार झाली, कारण अजयच्या घरच्यांनी तिला अभ्यासासाठी आधीच परवानगी दिली होती. स्वातीने अव लग्नासाठी होकार देताच अवघ्या पंधरा दिवसातच साखरपुडा आणि पुढच्या दोन महिन्यात दोघांचे लग्न पार पडले. स्वाती ही तिच्या वडिलांची एकुलती एक मुलगी असल्याने त्यांनी एकदम दणक्यात तिचे लग्न लावून दिले होते. लग्न झाल्यावर काही दिवस गावी राहून दोघेही शहरात निघून गेले आणि तिथेच त्यांनी त्यांचा नवीन संसार देखील थाटला. स्वातीने तिच्या नवीन संसारासाठी अनेक स्वप्न पाहिली होती, पण प्रत्यक्षात मात्र नशिबात काहीतरी वेगळेच लिहिलेले होते. अजय तिच्याशी थोडं तुटक वागत होता. तो तिच्याशी अगदी मोजकेच बोलायचा. कधीच कुठे बाहेर नेले नाही की कधी हौशेने तिच्यासाठी काही आणले नाही. स्वातीने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो उलट स्वातीवरच चिडायचा आणि म्हणायचा की मला जास्त बोलायला आवडत नाही, म्हणून तिलाच बडबड करून तिलाच गावंढळ म्हणून हिणवायचा. तिच्यासाठी मात्र त्याचे हे रूप नवीनच होते.
तिला वाटले अजयला आणखी काही वेळ हवा असेल म्हणून म्हणून ती गप्प बसली. जसजसा काळ जाईल तसतसा अजय देखील आपल्याशी मनमोकळेपणाने बोलायला लागेल म्हणून ती सर्व काही गुपचूप सहन करत होती. पण परिस्थिती सुधारण्याऐवजी आणखीच बिघडत चालली होती. अजय आता प्रत्येक लहानसहान बाबतीत तिच्यावर चिडायचा. प्रसंगी तिच्यावर हात देखील उचलायला मागे पुढे पाहत नसे. नेहमी हसरी आणि बोलकी असणारी स्वाती आता मात्र सतत भीतीच्या सावटाखाली असायची. अशा मनस्थितीत तिचा अभ्यास तर अजिबात होत नव्हता. लग्न झाल्यावर तब्बल चार महिन्यांनी स्वाती जेव्हा माहेरी आली तेव्हा तर पार सुकलेली होती. तिच्या आईवडिलांनी तिला विचारले देखील की काही त्रास आहे का तुला? पण स्वातीने त्यांना काही सांगितले नाही. नवीन वातावरण असल्याने सध्या तिथे जुळवून घेता आले नसल्याचे सांगत स्वातीने त्यांना अजयच्या वागणुकीबद्दल काहीच सांगितले नाही. दोन चार दिवस माहेरी राहून स्वाती पुन्हा अजयसोबत शहरात निघून आली. मात्र अजूनही अजयचे वागणे काही बदलले नव्हते. उलट आता तो जास्त चिडचिड करायला लागला होता. तो स्वातीला प्रत्येक लहानसहान गोष्टींवरून रागवायचा. स्वाती मात्र सर्व काही गुपचूप ऐकून घ्यायची. एके दिवशी अजय घरी दारी दारू पिऊन आला आणि आल्याबरोबर स्वातीला काही पण बोलू लागला. अजयचे हे रूप बघून स्वाती खूप घाबरली होती. अजय तिच्यासमोर बरळत होता. तेव्हा अजयच्या बोलण्यातून स्वातीला त्याच्या वागणुकीबद्दल कळा वागणुकीमागचे खरे कारण कळले. अजयला स्वाती मुळात आवडलीच नव्हती. स्वाती रंगाने सावळी होती आणि त्याला एखाद्या गोऱ्यापान सुंदर मुलीशी लग्न करायचे होते, जिला तो स्वतःसोबत अगदी गर्वाने घेऊन फिरू शकेल. पण त्याच्या वडिलांनी त्याला तिच्याशी लग्न करायला भाग पडले पाडले. एक प्रकारे त्याच्यावर जबरदस्तीच केली होती. याचे कारण म्हणजे स्वाती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती आणि लग्नानंतर तिच्या वडिलांची सर्व संपत्ती तिच्याच नावावर होणार होती. म्हणून त्यांनी स्वाती आणि अजयचे लग्न लावून दिले. अजयने लग्न केले, पण जेव्हा तो इतरांच्या सुंदर बायका पाहायचा तेव्हा त्याला फार वाईट वाटायचे आणि या सर्वांचा राग तो स्वातीवर काढायचा. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी स्वातीने अजयला याबाबत जाब विचारला तेव्हा त्याने तिला सरळ माहेरी तिच्या माहेरी नेऊन सोडले आणि उलट तिच्या वडिलांना म्हणाला की तुमची मुलगी खूप उद्धट आहे, नवऱ्याला जाब विचारते, तिला ठेवा तुमच्याचकडे.
आता स्वातीच्या वडिलांना तिची फार काळजी होती. अजय स्वातीला माहेर सोडून एकटाच निघून गेला. अजयने स्वातीचे आयुष्य उद्ध्वस्त केले होते. त्याला ती आवडली नव्हती तर ते त्याने आधीच सांगायला हवे होते, असे स्वाती आणि तिच्या आईवडिलांना दोघांनाही वाटले होते. पण हळूहळू अजयवरचा राग त्यांचा ओसरला. आजूबाजूच्या लोकांमध्ये स्वातीच्या माहेरी राहण्यामुळे कुजबूज सुरू झाली. शेवटी आता लग्न झालेले आहे आणि ते निभवावे तर लागेल, म्हणून स्वाती पुन्हा अजयकडे परत गेली. स्वातीचे वडील तिला सोडवायला गेले आणि अजयला स्वातीला चांगले वागवण्याची विनंती केली. अजयने तेवढ्यापुरता होकार दिला. मात्र आता त्याची हिंमत फार वाढली होती. तो प्रत्येक लहानसहान गोष्टीत भांडण उकरून काढायचा आणि उठसूट स्वातीली स्वातीला माहेरी पाठवायचा. प्रत्येक वेळी स्वातीचे वडील अजयला समजवायचे, त्याच्यापुढे गयावया करायचे आणि स्वातीला परत अजयकडे सोडून यायचे. पण यावेळी मात्र अजय पेटला होता. त्याला स्वातीकडून घटस्फोटच हवा होता. सुरुवातीला सगळ्यांनी अजयला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने कोणाचेच काही ऐकले नाही. शेवटी स्वातीच्या वडिलांनाही कळून चुकले होते की अजय आता सुधारणार नाही. आपण इतके दिवस त्याचा अहंकार कुरवाळत बसलो, त्यामुळे याने आपलाच फायदाच घेतला. त्यामुळे त्यांनी स्वातीला या बंधनातून मोकळे करायचे ठरवले होते. कोर्टात घटस्फोटाची तारीख सहा महिन्यानंतरची होती. काळजीने स्वाती पार कोमेजून गेली होती. शेवटी स्वातीच्या वडिलांनी स्वातीला काही दिवसांकरिता तिच्या आत्याकडे पाठवले. वातावरण बदलल्याने स्वातीमध्ये आता सकारात्मक बदल दिसून येत होता. स्वातीची आतेबहीण तिच्याच वयाची होती आणि तीसुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. स्वातीने देखील स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचे ठरवले. स्वातीने स्वतःला अभ्यासात पूर्णपणे बुडवून घेतले. हळूहळू स्वातीचा आत्मविश्वास वाढला. तिने तिच्या आतेबहिणीसोबतच परीक्षेचा फॉर्म भरला आणि पहिल्याच परीक्षेत उत्तीर्ण होऊन चांगल्या नोकरीवर लागली. तिच्या आईवडिलांना खूप आनंद झाला. स्वाती आता तिच्या भूतकाळातून पूर्णपणे बाहेर आली होती. तिच्या चेहऱ्यावर असणाऱ्या आत्मविश्वासाने तिचे सौंदर्य आणखीच खुलले होते. सहा महिन्यानंतर जेव्हा कोर्टात घटस्फोटाच्या कागदावर स्वाक्षरी करायला स्वाती गेली तेव्हा अजय तिच्याकडे पाहतच राहिला.
स्वातीचे राहणीमान अगदी बदलले होते. आत्मविश्वासाने तिचे सौंदर्य आणखीनच खुलले होते. तिच्या नोकरीचे तर त्याला बरेच आधी कळले होते आणि इतके दिवस एकट्याने राहून त्याला स्वातीची त्याच्या आयुष्यातील किंमत कळाली होती. आता त्याला स्वाती त्याच्या आयुष्यात पुन्हा हवी होती. तसे त्याने मध्यस्थाकरवी स्वातीच्या घरच्यांना कळवले होते. पण स्वातीच्या बाबांनी याला नकार दिला. आज कोर्टात अजय स्वतःहून स्वातीशी बोलायला आला. तुझ्या नोकरीबद्दल तुझे अभिनंदन, अजय म्हणाला. धन्यवाद, स्वातीने अगदी निर्विकारपणे उत्तर दिले. तुझी इच्छा असेल तर आपण आपल्या नात्याबद्दल पुन्हा एकदा विचार करू शकतो, कारण तुलासुद्धा चांगली नोकरी आहे. आज मी तुला चार चौघात मिरवू शकतो, कारण तुझे स्वतःचे असे काही कर्तृत्व आहे. तर आपण घटस्फोट रद्द करू शकतो. अजय स्वातीवर फार मोठे उपकार केल्याच्या आविर्भावात म्हणाला. मला तुमच्यासोबत पुन्हा एकत्र यायला अजिबात आवडणार नाही. आज फक्त मला चांगली नोकरी आहे आणि तुम्ही मला चार चौघात घेऊन मिरवू शकतात, म्हणून तुम्हाला मी पुन्हा तुमच्या आयुष्यात हवी आहे. नाती कर्तृत्व पाहून नाही तर प्रेमाने बनतात. मी तुम्हाला तुमच्या सर्व गुणदोषांसकट स्वीकारले होते, त्यामुळे तुमच्याकडून सुद्धा मला तीच अपेक्षा होती. माझे वडील तुमच्यासमोर मला नांदवण्यासाठी हात पसरवत होते, तेव्हा देखील तुम्ही मला झिडकारले. खरं तर मी माझ्या मनातून आणि आयुष्यातून तुम्हाला केव्हाच काढून टाकले आहे. आता फक्त कागदी सोपास्कार तेवढे बाकी आहेत. तुम्हाला फक्त एक विनंती आहे. आता जेव्हा तुम्ही दुसरे लग्न कराल तेव्हा त्या मुलीला तुमच्या सगळ्या अपेक्षा आधीच सांगा, जेणेकरून तिचे आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही. स्वातीचे बोलणे ऐकून अजय पाय आपटत तिथून निघून गेला. थोड्याच वेळात कोर्टात दोघांच्या नावाचा पुकारा झाला आणि दोघांनी घटस्फोटाच्या कागदावर सह्या केल्या. दोघेही एकमेकांच्या नात्यातून आता स्वतंत्र होते. दोघांनाही त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. स्वातीच्या वडिलांनी स्वाती आणि अजयच्या नात्याचे भवितव्य अंधारात आहे हे ओळखून उशिरा का होईना घटस्फोटाचा निर्णय घेतला आणि तिथूनच स्वातीच्या आयुष्याला एक नवीन कलाटणी मिळाली. कधीकधी भविष्याचा विचार करून वर्तमानात काही कठीण निर्णय घ्यावेच लागतात. त्यासाठी मुलींच्या पाठीमागे आईबाबांचा भक्कम आधार हवा असतो. त्या जोरावरच जोरावरच मुली स्वतंत्र होऊ शकतात. आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या मराठी कथा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.